मी आता सध्या उत्तर नागपूर परिसरामध्ये आहे आणि उत्तर नागपूर येथील मतदारांच्या मनात काय ते आपण जाणून घेऊ. आमच्यासोबत हे मतदार आहेत उत्तर नागपूरचे, आपण त्यांच्याकडून जाणून जाणून घेऊ. कसा असावा तुमचा उत्तर नागपूरचा आमदार?
आपला काम करने वाला पाहिजे, विकास करने वाला पाहिजे.
कसा असावा आमदार?
आमदार असा असावा की ह्या ज्या क्षेत्रामध्ये तो आमदार निवडून येतो त्यांनी क्षेत्राचा पूर्ण विकास करायला पाहिजे. नितीन राऊतजी इथे पंचवीस वर्षापासून आमदार आहेत, मंत्री आहेत, पण ह्या उत्तर नागपूरचा काही विकास केलेला नाही. मला वाटते की त्यांनी मंत्रीपद भोगलं, अ, विविध प विविध विविध क्षेत्रामध्ये ते मंत्रीपद होते, पण त्यांनी ह्या उत्तर नागपूरचा विकास केलेला नाही. आतापर्यंत हा उत्तर नागपूर मागासवर्गीय आहे, म्हणून आम्हाला परिवर्तन पाहिजे. इथे काम करणारा असा व्यक्ती पाहिजे. आम्हाला आता असं वाटत आहे की जो बहुजन समाज पार्टीचा जो प्रत्याशी बनलेला आहे मनोज सांगोळे, तो काम करणारा असा व्यक्ती वाटत आहे. म्हणून आम्ही आता जनतेने आम्ही असं मत केलं आहे की इथे यावर यावेळेस आम्ही परिवर्तन करू आणि मनोज सांगोळेला निवडून आणू.
नितीन राऊतने तर खूप विकास केलेला आहे ना.
विकास तर फक्त नावाचा आहे, काय विकास झालेला नाही आहे. आपल्याला विकास पाहिजे.
काय नाव आहे तुमचं?
खुशाल ताराचंद गजभिये.
कुठे राहता?
हे माझी हॉटेल आहे, अमन रेस्टॉरंट.
कसा असावा तुमचा आमदार?
आमचे आमदार म्हणून सांगोळ सारखं असावं.
का नितीन राऊतने विकास नाही केला का तुमचा?
नितीन रावचे दर्शनच नाही दिसत कधी इकडे.
अं, तुम्ही कुठे राहता?
मी आवळेनगर.
काय सांगाल, कसा असावा आमदार?
मनोज सांगोळेसारखा असावा.
का नितीन राऊतने विकास नाही केला तुमचा?
नाही केला.
तीनदा आमदार झालेत ना ते.
पण तरी पण विकास नाही केला. ते इलेक्ट्रिक बिल इतका वाढला आहे मंत्री राहून सुद्धा, म्हणून तो आता नवीन बद बदलाव हवा.
उत्तर नागपुरामध्ये परिवर्तन हवं असं एकूणच मत अ, येथील मतदारांचं आहे. अ, या ना, तुम्ही बोलाल का? या, काय नाव आहे तुमचं?
माझ्या साक्षर सुखदेव खोब्रागडे आहे. मी नारीमध्ये राहतो. नारीमध्ये पुष्कळ चांगला विकास केला आहे मनोज सांगोळ्याने आणि त्याच्याच सारखा आपल्याला मंत्री पाहिजे,
म्हणजे त्यांच्यासारखा आमदार पाहिजे का?
आमदार.
काहून नितीन राऊतनी नाही केला का विकास?
नाही, काहीच नाही केलं. पाच वर्षामध्ये कधीच नाही आले ते. कुठं पाहिलो पण नाही मी त्याले, ह्या रोडावर तरी नाही पाहिलो. पण अं, मनोज सांगोळ्याले हे गडर हे नाली साफ करताना पण पाहिलो, आणखी डुक्कर फेकताना तरी पाहिलो मी.
कुठे राहता तुम्ही?
हिंदूराव.
काय वाटतंय, कसा आमदार असावा?
आमदार काय व्यवस्थित काम करणारा असावा आणि आमच्या आम जनताकडे लक्ष देणार.
या प्रकारे काय आहे, एक वेळा निवडून येतात, त्यानंतर काही आमदाराचे दर्शनच नाही होत.
एकूणच काय नाव आहे तुमचं?
माझं रवी कावरे.
कुठे राहता तुम्ही?
मी आवळेनगरला.
काय वाटतंय, कसा असावा तुमचा आमदार उत्तर नागपूरचा?
उत्तर नागपूरची पुरी कायापालट करायला पाहिजे असा व्यक्ती व्यक्तिमत्व व्यक्तिमत्व आमदार पाहिजे.
अ, इथे उत्तर नागपुरामध्ये आता विद्यमान आमदार जे आहेत डॉक्टर नितीन राऊत यांनी विकास केला का तुमचा?
थोडंफार केलं आहे त्यांनी, पण आणखी हवं आहे आपल्याला विकास इथे. रोड, नाल्या आणि जे काही सिवर लाईनचे जे काही आहे प्रश्न ते निष्काळित व्हायला पाहिजे. आणि
आता बघा ब- कावरे साहेब, इथे भारतीय जनता पक्षाचे डॉक्टर मिलिंद माने आहेत उत्तर नागपूरचे उमेदवार, बीएसपीचे मनोज सांगोडे आहेत आणि काँग्रेसचे डॉक्टर नितीन राऊत आहेत. कुणाला पसंती देणार?
आम्ही तर माझे आता हे आमदार जे आहेत मनोज सांगोळेजी, ते चांगले कार्यकर्ते आहेत. त्यांनी हे केलं आहे आपल्या अ, समाजासाठी आणि ते काही झटतात थोडेसे, ते कसे नाल्या वगैरे भरले तर त्यांना एक आपण त्यांना बोलवलं तर ते तुरंत कार्यासाठी येतात. तर तसा एक आमदार आपल्याला पाहिजे.
वीस नोव्हेंबरला मतदान आहे आणि तेवीस नोव्हेंबरला मतगणना आहे. उत्तर नागपुरात परिवर्तन हवं असं या अ, उत्तर नागपुरातील मतदारांचं एकूणच मत आहे. परंतु येणारा काळच सांगेल, तेवीस नोव्हेंबरलाच माहिती मिळेल, तेवीस नोव्हेंबरलाच कोण बनेल आमदार या उत्तर नागपूरचा तो घोषित होणार, कारण तेवीस नोव्हेंबरला मतगणना आहे. तोपर्यंत आपण बघत रहा I B M T V nine news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.